उद्याचा चरणचा भावी तारा, चरणचा उगवता तारा.
ऐका ना, ऐका. हा बघा, आपल्या वारणात कृष्णा कडवी खोऱ्याला या पैलवानाने वेड लावलंय. वेड दिसाय छोटाय पण सर ऐकताय का? ऐसा पुत्र व्हावा गुंडा, त्याचा तिही लोकी झेंडा. एक चांगलं पोरग खानदानी जन्माला आलं तर सात पिढ्यांचं नाव करतोय आणि एक नालायक जन्माला आलं सात पिढ्या मातीत घालतोय. हे पोरग घराचं आणि गावाचं नाव करण्यासाठी जन्माला आलेलं आहे. सर्वांनी जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा श्री चोरमारे. छोट्या पैलवानांचा कर्दन काळ, तीचभर छाती पण सुपा एवढं काळीज आहे. वाजत गाजत आखाड्यावरती येतोय. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिही लोकी झेंडा.
पिढी नायकवडी.